मतदारांनो, voters dot E C I dot G O V dot in या संकेतस्थळावरून विद्यमान मतदार यादीतील आपल्या वैयक्तिक तपशिलात बदल वा दुरुस्त्या करण्यासाठी संकेतस्थळावर लॉग इन करून मुख्य पानावरचा अर्ज क्रमांक आठ हा पर्याय निवडा. त्यानंतर हा अर्ज स्वतःसाठी की इतर दुसऱ्या मतदारासाठी भरत असल्याबद्दलची माहिती द्या. तुम्ही इतर दुसऱ्या मतदारासाठी हा अर्ज भरत असाल तर त्यांचा मतदार ओळखपत्र क्रमांक द्यावा लागेल. अर्ज स्वतःसाठी भरत असाल तर आपल्या खात्यासोबत जोडलेला आपला स्वतःचा मतदार ओळखपत्र क्रमांक आपोआप भरलेला दिसेल. मग सबमिट या बटनावर क्लिक करून नव्या पानावरचे आपल्या मतदार ओळखपत्रासंबंधीचे तपशील तपासून ओके हे बटन दाबून आलेल्या पर्यायांमधनं Correction of entries in existing electoral roll हा पर्याय चिन्हांकित करून ओके हे बटन दाबा. मग समोर आलेल्या अर्जाच्या पानावर आपल्या सोयीची भाषा निवडा. आपण स्वतःचा अर्ज भरत असाल तर पुढच्या टप्प्यांमध्ये राज्य, जिल्हा आणि विधानसभा मतदारसंघ तसंच नाव आणि आडनाव हे तपशील आपोआप भरलेले दिसतील, ते तपासा. त्यानंतर आधार क्रमांक आणि संपर्काविषयीचे तपशील भरून पुढील हे बटण दाबा. नव्या टप्प्यावर दिलेल्या पर्यायांमधनं नेमके बदल वा दुरुस्त्या करण्याविषयीचे जास्तीत जास्त चार पर्याय निवडा. आपण नाव आणि पत्त्याचं उदाहरण पाहू. त्यानुसार आपलं नाव आणि पत्त्याविषयीचा तपशील भरून मग त्यासाठीचे पुरावे जोडा. आता घोषणापत्राच्या टप्प्यात ठिकाण लिहा. पुढच्या टप्प्यात दिलेला कॅप्चा भरून पूर्वावलोकन या बटनावर क्लिक करा आणि समोर आलेलं अर्जाचं प्रारूप तपासून सादर म्हणजेच सबमिट आणि नंतर एस हे बटन दाबून अर्ज दाखल करा आणि त्याच्या संदर्भ क्रमांकाची नोंद करा. धन्यवाद. मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे जनहितार्थ प्रसारित.